ऐरोली व्यापारी महासंघ तसेच टेम्पो असोसिएशनच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर 1 येथे गणरायाच्या विसर्जनासाठी येणाऱ्या भक्तांकरिता वडापाव आणि पाण्याची सोय करण्यात आली. ऐरोली व्यापारी संघाचे अध्यक्ष दिनेश पारख व उपाध्यक्ष विनोद जिजोरिया यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात येत आहे. 13 वर्षांपासून गणपती विसर्जनासाठी येणारी सर्व लहान मुले, पुरुष, महिला, ज्येष्ठ नागरिक यांस दिनेश पारेख व विनोद जिजोरिया स्वतः वडापाव आणि पाणी वाटप करतात. यावेळी भारतीय जनता पक्षाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांनी आपली उपस्थिती यावेळी दर्शवली. याप्रसंगी ऐरोली व्यापारी संघाच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ आणि राजस्थानी पगडी प्रदान करून अनंत सुतार यांचे स्वागत करण्यात आले. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचे देखील शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी स्वतः अनंत सुतार यांनी वडापाव वाटप केले. तसेच अनंत सुतार यांनी ऐरोली व्यापारी महामंडळाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाचे कौतुक आपल्या मनोगतामध्ये केले. तसेच ऐरोली व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दिनेश पारख यांचा अनंत सुतार यांनी सत्कार केला. दुपारी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत 8000हून अधिक गणपती भक्तांना वडापाव वाटप करण्यात आले. यावेळी गणपती विसर्जनासाठी जाणाऱ्या सर्व गणपती भक्तांना ऐरोली व्यापारी महासंघाच्या वतीने ठेवण्यात आलेल्या अल्पोपहाराचा लाभ घेतला आणि ऐरोली व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दिनेश पारेख व सर्व व्यापारी वर्गाचे आभार मानले. याप्रसंगी दिनेश पारेख, विनोद जिजोरिया, विशाल पारेख, महावीर असे अनेक व्यापारी वर्ग उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवला व नाचून आनंद व्यक्त केला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय.
आज संपूर्ण देशभरामध्ये सातव्या दिवसाचं गौरी पूजनाच्या निमित्तानं आज गणरायाचं विसर्जन होतं आणि विसर्जन आपण पाहिलं तर ऐरोली नाक्यावर प्रभाग क्रमांक 10 मध्ये मोठ्या संख्येनं आता विसर्जनाला गर्दी झालेली आहे. काही लोकांनी, जवळजवळ 90% लोकांनी पेक्षा 95% लोकांनी महापालिकेने जे निर्णय घेतलेला आहे, सरकारने जो निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयावर राहून विसर्जन केलेलं आहे. मीही त्याचं पालन केलं आहे. काही काहींनी त्याचं पालन केलं नाही. त्याचं मला खरं म्हणजे आश्चर्य वाटते की मी कोणतरी पुढारी आहे म्हणून मी माझं विसर्जन तलावात करेन, दुसऱ्यांना मी करू देणार नाही. हा, हे नेतृत्व नाही, हे नसलेलं त्यांचं स्वतःचं न दिसणारं कर्तृत्व आहे. आणि तुम्ही म्हणाल ते वडापाव, तर मी आजच वडापाव करतो अशातला भाग नाही. माझे व्यापारी, सगळे व्यापारी, जेवढे व्यापारी मंडळ आहेत ते माझ्या माध्यमातून गेली 13 वर्ष सतत आपल्या विसर्जनच्या ठिकाणी, म्हणजे जिथून आपण निघतो तिथं वडापाव शेकडो लोकांना, हजारो लोकांना ते वडापाव वाटतात आणि त्याचा शुभारंभ माझ्या हस्ते करतात. आज गणरायाचं विसर्जन होतंय, गणराय बाप्पा आपल्याला सोडून जातोय, याचं दुःख आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. म्हणून आपण म्हणतो गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
व्यापारी असोसिएशन महासंघ, त्याचप्रमाणे टेम्पो ट्रान्सपोर्ट चालक मालक संघटना यांच्या माध्यमातून गेले 13 वर्ष आम्ही या ठिकाणी सर्व गणेश भक्तांना पाचव्या दिवसाचा जो गणपती असतो, गौरी गणपती, त्या विसर्जनाच्या वेळेस आम्ही इथं या ठिकाणी अल्पोपहारची, पाण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. ते आमचं मंडळ गेली अनेक वर्ष काम करीत आहेत. या मंडळाला प्रमुख मार्गदर्शक आमचे आनंदजी सुतार हे आहेत. त्याचप्रमाणे आमचे लोकनेते महाराष्ट्राचे वनमंत्री गणेशजी नाईक साहेब यांचे सुद्धा आशीर्वाद लाभलेले, संजू नाईक साहेब, संदीप नाईक साहेब, सागर नाईक साहेब हे सर्व आम्हाला व्यापारी असोसिएशनला खूप सहकार्य करत असतात. त्यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी आम्ही हे मोठं मंडळ आमचं मोठ्या प्रमाणात पुढे वाढत चाललेलं आहे. सगळे जेवढे पण ऐरोली विभागातील सेक्टर 1 मध्ये गणपती विसर्जनला जे लोक येतात त्यांच्याकरता ही अल्पोपहारची व्यवस्था केली जाते. त्यांना वडापाव, चहा, पाणी असं सगळं वाटण्यात येतं. गेली अनेक वर्ष आम्ही हे काम करत आहोत. आम्हाला सगळ्या व्यापाऱ्यांचं सहकार्य आहे. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिनेंद्र.
ये हमारा इस साल 13वां साल है, 13 साल, 13वां साल हो गया है और हम सब व्यापारी भाई मिलके प्रोग्राम किए हैं. सेक्टर 1, सेक्टर 4 व्यापारी एसोसिएशन वाले सब मिलके प्रोग्राम किए हैं. और तो हम क्या बताएं, हमारे करीब करीब 8,500 वड़ा वाटप हो गया है और आशा है 1500 वड़ा और जाएंगे. 10,000 का टारगेट पूरा हो जाएगा. भक्तगण सेक्टर 3, सेक्टर 2, शिव कॉलोनी, सब यहाँ से सारे भक्तगण आए थे. इससे भी बढ़िया रहेगा, इससे भी अच्छा रहेगा.